सातव्या स्थानावर उभी आहे. जर मध्यभागी असलेल्या प्रथमेशचा स्थान क्रमांक 13वा असेल तर रांगेच्या विरुद्ध टोकावर पायल कोणत्या स्थानावर उभी आहे? पहिल्या वाक्याने आपण दुसऱ्या वाक्याने सुरुवात करणार आहोत. प्रथमेशचं स्थान काय आहे? प्रथमेशचं स्थान 13वा आहे, ठीक आहे. आणि तो विचाराने का आहे कुठं, तर मधोमध आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर प्रथमेश मध्यभागी असेल, कल्पना करा प्रथमेश 13व्या स्थानावर आहे, तर मध्यभागी जो व्यक्ती असतो त्याच्या पलीकडे पण व्यक्ती असणार आहेत, ते व्यक्ती असणार आहेत 12 व्यक्ती असणार आहेत. एवढं कळलं? तो जर मध्यभागी आहे एखादा व्यक्ती, मध्यभागी आपला प्रथमेश उभा राहिला, अर्थ होतो असा, तर मध्यभागी आहे म्हणजे पलीकडे किती? 12 व्यक्ती आहेत. इकडं पण 12च असावी. मध्यभागी असणाऱ्या व्यक्तीचा अर्थ असतो की त्याच्या पुढे आणि मागे सारखे लोक. मध्यभागी शब्दाचा अर्थच जो अंक आहे, समजा मी 5व्या स्थानी आहो तर माझ्या पुढे किती आले? 4, पाठीमागं पण 4. मी 10व्या स्थानी आहो तर 9 पाठीमागं पुढे पण 9. मी 50व्या स्थानी जर असेल तर 49 पाठीमागं आणि पुढे पण 49च आले. अर्थ लक्षात यायला काय झाला मध्यभागीचा? आता इथं 12 आणि इथं 12, ठीक आहे. एका रांगेत पायल 7व्या स्थानावर उभी आहे, याचा अर्थ यायला लागला पायलचं हे पहिलं स्थान 1 2 3 4 5 आणि 6 आणि 7. पायल इथं आहे आपल्या. पायल कुठं बसलेली आहे? इथं पायल आहे आपली, ठीक आहे. आता 1 2 3 4 5 6 आणि 7, 7 झाल्याच्या नंतर 13 पर्यंत जायचं. 8 9 10 11 12 आणि हा 13वा क्रमांक झाला, ठीक आहे. आता इकडे बघा, इकडून हे 12 आहेत, हे 13वा क्रमांक आहे. विचारलं काय तर रांगेच्या विरुद्ध टोकाकडून, हे विरुद्ध टोक आहे, हे टोक झालं विरुद्ध टोक, विरुद्ध टोक, या टोकाचं विरुद्ध टोक हे टोक झालं. या टोकाकडून आता कोणाचा पायलचा क्रमांक विचारला. आता पायलचा क्रमांक काय येणार आहे बघा. हे 13 इथपर्यंत कळलं तुम्हाला? 13वा झाल्यावर हे 14वा, 15वा, 16वा, 17वा, 18वा आणि 19व्या क्रमांकावर पायल असणार आहे. कितव्या क्रमांकावर? 19व्या. म्हणजे ऑप्शन कोणता आहे आपल्याला? 4 नंबरचा ऑप्शन आहे. ओके, लक्षात आलं? ठीक आहे.